नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं gaurihar_Pranav या चॅनलवरती. नुकतीच गोकुळाष्टमी झाली आणि आता आज गोपालकाल आहे. तर ह्या निमित्ताने माझी एक खूप जुनी कविता आपल्यासमोर सादर करतोय, जी कृष्णाबद्दलच आहे, अ, गोकुळाबद्दल आहे. आणि ती कविता फार मी कधी समोर आणली नाही आहे किंवा आपल्यासमोर ती मी कधी सादर केली नाही आहे. अ, कृष्णावरची कविता आहे आणि प्रेमाबद्दलची कविता आहे. म्हणजे कसं होतं ना की आपण radha krishna हे अ, नाव नेहमी घेतो, राधेचं नाव krishna आधी वगैरे आपण म्हणतो सुद्धा, पण वयाच्या खूप लहानपणीच त्यांचा विरह झाला होता. आणि एकतर कृष्णाची आणि अ, राधेची ही फक्त हे फक्त प्रेम नव्हतं, फक्त भक्ती नव्हती, तर राधेची मधुरा भक्ती होती असंही म्हणतो. आणि प्रेम कदाचित एकतर्फी असतं हो, पण अ, भक्ती ही दोन्ही बाजूनी असते. जर तुमचं फक्त प्रेम नाही पण भक्तीसुद्धा आहे देवावर, तर देवाचा सुद्धा तुमच्यावर एवढाच जीव असतो असं आपण म्हणतो. आणि राधेची तर मधुरा भक्ती होती. तेव्हा मग असा सहज प्रश्न मनात येतो की असं कधी झालं असेल का? की सहज प्रश्न पडला मला, असं कधी झालं असेल का की राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? मामाच्या वधापासून ते शकुनी मामापर्यंत आधेमध्ये काहीच नाही. म्हटलं राहू दे सोडा, आपला इतिहासही आधी पक्का नाही. मामाच्या वधापासून ते शकुनी मामापर्यंत आधेमध्ये काहीच नाही. म्हटलं राहू दे सोडा, आपला इतिहासही आधी पक्का नाही. पण सवय मोडायला तरी तिची त्याला जरा वेळ लागला असेल का? सवय मोडायला तरी तिची त्याला जरा वेळ लागला असेल का? आणि राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? म्हणे वय काही फार नव्हतं त्याचं गोकुळातून निघताना. म्हणे वय काही फार नव्हतं त्याचं गोकुळातून निघताना, radha चोरून कुठून पाहत होती त्याला जाताना. हे जाणून तरी बलदाऊ समोर मध्येच तो रडला असेल का? आणि राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? शौर्य होतं खूप त्याच्यात, बुद्धीने त्याने सर्व घडवलं. शौर्य होतं खूप त्याच्यात, बुद्धीने त्याने सर्व घडवलं. समोरचीचं प्रेम पाहून तिला मंडपातून पळवलं. तरी मडकी राधेचीच फोडून पळायला त्याला जास्त आवडलं असेल का? आणि राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? पट्टराण्यांमध्ये त्याला त्याची radha दिसली असेल कदाचित. पट्टराण्यांमध्ये त्याला त्याची radha दिसली असेल कदाचित, सहज चुकून पण हक्काने अगं radha म्हटलं असेल निश्चित. तेव्हा तरी त्याला तिची आठवण आली असेल का? आणि राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? युद्धानंतर गोकुळवासी त्याला भेटायला गेले. महाभारताचं युद्ध झालं ना, युद्धानंतर गोकुळवासी त्याला भेटायला गेले तेव्हा राधेला देखील कृष्णाने लांबूनच चटकन ओळखले. पाणी त्याच्या डोळ्यातून तेव्हा तरी आले असेल का? आणि राधेच्या विरहात कृष्णाचा जरा वेळ गेला असेल का? जरा वेळ गेला असेल का?
ही होती कृष्णावरची मी लिहिलेली कविता. आपल्याला ही कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा, कमेंट्समध्ये सांगा. आपल्या भावना माझ्यापर्यंत पोहोचू द्या. आपण जो गुमनामला प्रतिसाद देताय तो मला माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मला खूप भारी वाटते, त्यांनी खूप छान वाटतंय. आपलं प्रेम गुमनामला जे मिळतंय त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतंय. त्यामुळे असंच प्रेम त्याला देत राहा. आपल्यापर्यंत कॉपी पोहोचली नसेल किंवा आपल्याला कॉपी हवी असेल, कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी कॉपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. आणि आपण असंच दर मंगळवारी भेटत राहूया, पुढच्या वेळेस कदाचित एखाद्या बुक रिव्ह्यूने. तोपर्यंत अलविदा.